आज तुम्हाला Zapurzaमधले जे जुने लोक यूज करत होते ना, भांडी म्हणा किंवा कपडे ठेवण्यासाठी एक पेटी म्हणा, अशा पेटी ही जुन्या आहेत. म्हणजे पहिली लोक त्या पेटीमध्ये असे कपडे वगैरे असे ठेवून द्यायचे असे. आणि ते पाण्यासाठी हे बघा कसे आहेत, भांडी वगैरे कसे आहेत बघा. हे हे जुन्या काळातले आहेत. हे जुन्या काळातले फोटो के असे भांडे वगैरे असे व्यवस्थित आहेत, केच केलेले आहेत सगळ्या गोष्टी. तर असं खूप असं सुंदर आहे हे, बघण्यासारखं आहे. हे सगळं हाताने केलेली सगळी कला आहे जुन्या काळातली. ही राजाची पालखी म्हणा किंवा एक पालखी टाईप म्हणतो ना आपण, त्या टाईपमध्ये असं निसर्गरम्य असं वातावरण, त्याच्यामध्ये आलेले फुलं वगैरे अशी खूप काही छानसं बघण्यासारखं आहे Zapurzaमध्ये. आणि अवश्य तुम्ही विजिट करा त्याच्यामध्ये. खूप छान असं मस्त आहे बघण्यासारखं. तिथं वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला जे आपण पाहिलं नाही त्या गोष्टी आपल्याला दिसणाऱ्या आहेत. हे बघा, हे बकरीचं कसं बनवलेलं आहे बघा, हे किती छान पद्धतीनं बनवलेलं आहे बकरीचं. हे पेंटिंग केलेलं आहे, खूप छान असं आपल्याला बघायला भेटेल. हे हाताने जे पूर्वज होते ना त्यांनी हे पेंटिंग वगैरे असं करून ठेवलेलं आहे त्या गोष्टी. आणि आपल्याला त्या गोष्टीचा इतिहास माहिती पडेल आपल्याला की तिथं गेल्यानंतर ना. हे बघा, हे हातानं सगळं त्या गोष्टी केलेल्या आहेत, स्टॅच्यू वगैरे हे सगळ्या गोष्टी. हे बघा किती सुंदर असं हे फोटोशूट छान असं झालेलं आहे सगळ्या गोष्टीचं. बघा ते केच कसलं भारी केलेलं आहे त्याने, छानसं केलेलं आहे केच वगैरे असं छान असं बघायला भेटेल आपल्याला तिथे गेल्यानंतर ना. सुंदर असं केच केलेलं आहे त्याने. हे बघा, हे पेंटिंग केलेलं आहे पूर्ण, हे छान असं पेंटिंग केलेलं आहे ह्याला बघण्यासारखं आपल्याला, म्हणजे असं खूप असं आकर्षक गोष्टी आहेत तिथं बघण्यासारख्या.
भरपूर काय. हे बघा केच कसा केला आहे. असं छान असं आपल्याला सगळं बघण्यासारखं आहे तिथं. आणि अवश्य तुम्ही त्याला जाऊन व्हिजिट करा, मन असं प्रसन्न होतं. हे बघा दिव्याचं, छान असं दिव्याचं केलेलं आहे, खूप सुंदर असं. हे बघा, हे आता हे जुन्या काळातले जे आपण पंथी म्हणतो ना, जे संध्याकाळी लावत होते आरती वगैरे, ते ते एकदम जुन्या काळातले आहे ते. वेगवेगळ्या प्रकारचे सगळे आपल्याला बघायला भेटतील. हे किती मोठी सनई आपण म्हणतो याला बघा. आणि वेगवेगळ्या प्रकारचे असं सनई वगैरे आहेत आपल्याकडे. I mean तिथं झापुर्झामध्ये आहेत, बघण्यासारखं आहे तिथं. खूप छानसं असं डिझाईन केलेल्या सनई म्हणा, वेगवेगळ्या प्रकारच्या अशा खूप अशा छोट्या मोठ्या खूप अशा सनई आहेत तिथं. त्या बघा हे किती सुंदर असे आहेत आहे का, मोठी छान असं बघण्यासारखं खूप आहे तिथं. आपण जे बघितलं नाही जुनं ते खूप बघण्यासारखं आहे तिथं. हे पण बघा, हे पण एक सनईच आहे, किती छान आणि किती अप्रतिम आहे ते, सुंदर असे सुंदर. हे तर बघा किती सुंदर आहे असे. म्हणजे आता पहिले हे सण अशा राहिलेल्या नाहीत आता आपल्याला बनवायचं म्हणलं तरी, पण ते बघा ना किती असं सुंदर असं बनवलेलं आहे त्या गोष्टीचं. मस्त असं एकदम बघितल्या बघितल्या असं प्रसन्न वाटतं आणि आश्चर्यचकित होतं की अरे काय आहे नेमकं हे. हे केच केलेलं आहे बघा. हे हे दिवा वगैरे लावतो आपण ते, म्हणजे जुन्या काळातले जे नाही का ते कंदील वगैरे लाईट वगैरे होते ते फुट I mean picture म्हणजे शूट केलेलं ते सुद्धा आहे इथं. खूप सुंदर आहे इथं. हे बघा, हे असं दिवावरती अभ्यास, कंदीलवरती अभ्यास, ते सगळं इथं आहे. हे पिक्चरमधलं आहे सगळं, असं जुनं पिक्चरमधलं असं भरपूर असं बघण्यासारखं आहे इथं. हे हे बघा किती प्रकारचे असे कंदील आहेत, सनई आहेत, कंदील आहेत, असं खूप काय. हे बघा, हे ज्योत पेटवलेले ते ज्योत ते सुद्धा आहे. ते सुंदर असं बनवलेलं आहे सगळं ते आणि एकदम असं व्यवस्थित ठेवलेलं आहे त्याने प्रॉपर असं. हे बघा जुन्या पद्धतीचं छान असं आहे, छान एकदम भारी. मन असं भरून येतं तिथं गेलं की काय बघावं काय नाही बघावं असं वाटतं त्याला. पण छान असं बघितलं की मग असं मन असं अजून वाटतं अजून काय तर बघायचं अजून. हे बघा, हे कंदील आहेत आपण जे लावतो ते किती सुंदर असे ठेवलेले आहेत तिथं. हे बघा, म्हणजे जे पहिल्या काळात जे चालत होतं ना ते आत्ता सगळं इथं असं व्यवस्थित पद्धतीने ठेवलेलं आहे ते. हे केच केलेलं आहे बघा, जुनं जुनं पेंटिंग केलेलं आहे, खूप छान केलेलं आहे असं.
हे बघा, कुठं कुठं वापरले होते, काय काय केलं होतं, ते सगळं आहे इथं बघा. हे हे दिवे रंगीबेरंगी असे आपण ज्योत पेटवून लावतो ते असे व्यवस्थित एकदम असे छान असे दिसणारे आकर्षक. हे बघा, हे हे पिक्चरचं सगळं शूटिंगचं आहे ते सगळं. कुठलं कॅमेरे आहेत, जुने कॅमेरे कसे होते, कसे आहेत. हे बघा, लाईट लाईट्स आहे, लाईटची स्विच आहेत, हे कसे आहेत कसे नाहीत. <clears throat> खूप सुंदर आहेत बघा तुम्ही. छान असे सगळे बल्ब वगैरे आहे ह्याच्यामध्ये. कुठल्या कुठल्या प्रकारचे आपण वापरले बी असतील, तुम्ही पण वापरले असतील. हे बघ, जुन्या पद्धतीचं किती छान असं आहे, भारी आहे, मस्त एकदम असं. लाईटचा प्रकाश वगैरे असं भरपूर काय असं. हे मूवीचे हे आहेत हा, बॅनर आहेत सगळे हे मूवीचे लावलेले सगळे. छान असं मूवीचे बॅनर आहे तिथं. हे बघा, प्रभाचित्र, छान असं सगळं एकदम. आणि हे बघा, ते पहिले लागत होते ना ते गाणी वगैरे लावायचे ते डिस्कवरती, ते ते त्या टाईपचे आहेत बघा ते. किती सुंदर आहेत, म्हणजे आता बघायला किती भारी वाटते बघा. हे जुनी पैठणी, जुनी टोपी, जुनी पैठणी, किती छान असे आहेत. म्हणजे ज्या ज्या पिक्चरमध्ये त्यांनी यूज केलेले आहेत ते सगळ्या गोष्टी इथं आहेत. हे मूवीचे सगळे पोस्टर आहे ते, कुठला कुठला पिक्चर आला होता, कुठल्या कुठल्या पिक्चरमध्ये ते साहित्य होतं, ते सगळं इथं जमा करून ठेवलेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ठेवलेलं आहे. बघा, कुंकू, भरपूर असे पिक्चरचे नाव आहे त्याच्यामध्ये. हे सगळं पिक्चरचे पोस्टर आहेत. हे बघा, हे सगळे पिक्चरचे पोस्टर आहे सगळे. किती छान असे आहेत, जुने आहेत पण किती भारी आहेत अशा, एकदम मस्त असं जुनं पद्धतीचं सगळं हे. हे बघा, ते पेटी वगैरे त्याला असं सगळं असं हे सगळं साहित्य असं किती छान दिसतंय बघा ते. हे जुन्या पद्धतीचं ते गाणं वगैरे लागायचं त्याच्यामध्ये ते.
इथे असं जेवढं बघेल तेवढं कमीच आहे त्या गोष्टीला. आणि हे पिक्चरचे सगळे पोस्टर, आरसे वगैरे असं किती असं सगळे जुन्या पद्धती, सगळे पोस्टर वगैरे सगळे असे जुने आहेत. छान आहे पण सगळं छान आहे असं. हे बघा ते ए पी एम रेडिओ, हे जुन्या पद्धतीचे रेडिओ सगळे किती असे छान आहेत ना सगळे, असे बघण्यासारखं आहे ते. ज्ञानेश्वर महाराज त्यांचे पिक्चर, त्यांचे पोस्टर. हे बघा मोर. हे सगळं हे असे पिक्चर मधले जे आहे ना, ते पिंजरा वगैरे असेल ना, ते सगळं हे पिक्चर मधलं जुन्या जुन्या पिक्चरचं सगळं इथं आणून ठेवलेलं आहे. म्हणजे एकदम असं जपून ठेवलेलं आहे त्या गोष्टीचं. भारी असं ते कुठल्या कुठल्या ह्याच्यामध्ये घड्याळ वापरलं होतं, काय वापरलं होतं, सगळं सगळं असं कुठल्या मूवीजमध्ये काय, एक एक जुनी आठवणचा इथं एक खजिनाच आहे मोठा, आपल्याला पाहायला भेटेल इथं. आणि किती बघल किती नाही, असं जेवढं बघल तेवढं कमीच आहे इथं. तुम्ही कितीही पाहिलं ना तर मन भरणार नाही तुमचं, एवढं आहे इथं बघण्यासारखं. खूप असं भारी भारी असं डिझाईन वगैरे, फोटोचे डिझाईन, फोटो असे भारी काढलेले आहेत एकदम, ते फ्रेम करून लावलेले आहेत ते, मस्त असं छान असं आहे ते. राणीचा फोटो वगैरे असं एकदम असं छान असं केलेलं सगळं, सिस्टमॅटिकली सगळं ठेवलेलं व्यवस्थित. संत एकनाथ, ते जुने पुस्तकं वगैरे आहेत बघा, तुम्ही बघू शकता तिथं. हे जुने हे पैठणी आहेत, हे जुने पैठणी जे जे वापरल्या गेलेले ते बघा, जुनी पैठणी आपल्याला बघायला भेटेल आहे का. किती छान असे जुने पैठणी, हे पण जुने पैठणी आहे त्याच्यामधले.
ह्या साईडला पण आहे, ह्या साईडला पण एकदम अशी जुनी पैठणी असं लावून ठेवलेलं आहे. मस्त असं एकदम बघण्यासारखं आहे. हे पण पैठणी आहे. ह्या साईडला पण पैठणी आहे. हे बघा पिंक कलरची पैठणी जुनी आणि त्यांच्यासोबत तो फोटो. या साईडला पण पैठणी, इकडे पण आहेत पैठणी बघा किती सुंदर अशा पैठणी आहेत. खूप छान आहेत, खूप छान. ते बनवायचे बघा हे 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 पैठणी बनवायचं, हे हे सगळं असं बनवायचं वगैरे असं त्यांनी व्यवस्थित ठेवलेलं आहे ते. म्हणजे असं सगळ्या गोष्टी हातानं व्हायच्या. मागं तुम्ही बघू शकता ते डिझाईन बनवलेले त्याने, त्या ह्या ह्यानीच सगळं बनवलेलं ते, ह्या पैठणी बनवलेल्या. हे बघा हे किती अप्रतिम आहे, किती छान असं आणि किती सुंदर आहे. जुन्या पद्धतीतलं आहे ते. ह्याच्या आतमध्ये आहे बघा, बघा बघू शकता तुम्ही ह्याच्या आतमध्ये काय काय आहे ते. म्हणजे जुनं पण एवढं छान होतं ना की बस मोर वगैरे सगळं असं एकदम व्यवस्थित सगळं असं भारी होतं हे. बघण्यासारखं खूप आहे इथं बघण्यासारखं. हे बघा मूर्ती वगैरे किती छान आहेत अशा, खाली पण आहेत. छान अशा मूर्त्या वगैरे बनवल्यात. ह्या साईडला बघा, हे जुनी जुनी हे सगळे ताटं वगैरे आहेत. हे बघा, म्हणजे जुन्या काळातले ताटं वगैरे बघा सगळे. हे जुन्या काळातले सगळी भांडी, चहाचे ग्लास वगैरे असं किती असं हे ह्या बघा, ह्याच्या ह्याच्या पण बघा सगळे असे बघू शकता तुम्ही हे हे सगळं जुन्या पद्धतीचं किती असं छानसं आहे असं. हे बघा, हे पण जुन्या पद्धतीचं सगळं असं, हे सगळं जुन्या पद्धतीचं आहे हे. आणि किती भारी असं दिसायला होतं, छान होतं असं दिसायला. हे गळ्यातले, हे पायातलं, हातातलं, हे बघा, हे पायातले आहेत, तोडे आहेत हे. हे केवढे पायातले तोडे आहेत बघा. जुनी लोक घालायचे, जुन्या बायका घालायचे, गळ्यातले घालायचे, कंबरपट्टे घालायचे जुने. बघा हे बघू शकता तुम्ही किती सुंदर असं हे. हे जुन्या पद्धतीचं असं लिखाण वगैरे असं बसवून मागं त्यांचे सगळे जुने असे फोटो वगैरे सगळे असे लावलेले. हे बघा, जुने जुने सगळे असे हे भांडी ते या जुन्या पद्धतीच्या पेट्या वगैरे सगळ्या अशा, हे पैठणी सगळ्या जुन्या अशा हे करून ठेवलेल्या सगळ्या अशा पाठीमागं लावून ठेवलेल्या. हे म्हणजे असं जुने जुने एकदम असे. हे बघा, हे घोड्याचं चित्र दिसतंय. म्हणजे ज्या घोड्याला जे अं, दागिने घातले होते हे सगळे दागिने इथं आहेत. हे घोड्याचे सगळे दागिने आहेत. काय काय लागत होतं, काय काय लागत नाही घोड्याला, हे सगळं जे जे घोड्याचं जे दागिने आहेत ना ते सगळे इथं ठेवलेले आहेत. म्हणजे ज्या गोष्टी वापरल्या गेलत्या जुन्या काळातल्या हे सगळ्या अशा व्यवस्थित जपून ठेवलेल्या आहेत. हे मूर्त्या वगैरे आहेत. ह्याच्यामध्ये बघा ते भांडी पण, चहाचे कप आहेत, सेंट, अ, हे कानातले वगैरे असे आहेत ते मोठे मोठे. बघा किती सुंदर आहेत असे बांगडे आहेत हातातले ते ठेवायचे, कानातले बांगड्या, गळ्यातले चोकर म्हणा, कंबरपट्टा म्हणा, पायातले म्हणा. हे बघा, किती असं हे हातातल्या बांगड्या वगैरे, हे गळ्यातलं आहे ते, ते सुंदर आहे असं गळ्यातलं ते. ह्या साईडला बघा दागिने ठेवायचे सगळे, पेट्या वगैरे म्हणतो ना आपण ते, ह्याच्यामध्ये असं ठेवून द्यायच्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईनचे. बघा किती सुंदर असं बनवलेलं आहे हे सगळं. बघाल तेवढं कमीच आहे त्याला, किती बी. आता हे बघा हे डिझाईन आहे, हे सगळं गळ्यातलं आहे. म्हणजे जुन्या काला काळातलं बी एवढे भारी डिझाईन होती की बासच. हे सगळं गळ्यातलं, हे पण गळ्यातलं, हे गळ्यातलं, हे गळ्यातलं. किती भारी भारी असे डिझाईन केलेले आहे गळ्यातल्यांचे आणि खूप असे सुंदर केलेले, हातातलं म्हणा गळ्यातलं म्हणा. हे माचीस आपण वापरलंच असेल, म्हणजे एक ना एक तर आपल्या हाती लागलंच असेल त्या माचीसचं. जुन्या पद्धतीच्या माचीस होते ते. हे शूटिंग करायचं आहे सगळं, हे मशीन वगैरे शूट करायचे, हे जुन्या शूट करायच्या मशीन वगैरे असे आहेत. हे पण फॅन वगैरे. हे बघा, हे म्हटलं ना तुम्हाला जुन्या पद्धतीच्या हे माचीस आहे सगळ्या अशा तुम्हाला बघायला भेटेल, तुम्ही वापरल्या बी असतील ते. जुन्या पद्धतीची माचीस, काडेपेटी, घड्याळ, टेलिफोन, जुन्या पद्धतीचे ते खेळणे वगैरे असे भरपूर काय आहेत. हे बघा जुन्या पद्धतीची माचीस, बाबा माचीस. हे माचीसचे सगळे प्रकार आहेत ह्याच्यामध्ये. कुठले कुठले माचीस होते, कुठले कुठले नाही, त्याच्यावर स्टिकर कुठले कुठले होते, ते सगळे आहेत ह्याच्यावरती. बघू शकता तुम्ही. हे तर ठेवलेलं पण आहेत ते माचीस वगैरे असे व्यवस्थित हँडलिंग करून ठेवलेलं आहे त्याने. किती माचीसचे प्रकार आलेत हे आज आपल्याला समजल हे बघितल्यानंतर ना, म्हणजे आपण कुठली कुठली यूज केली असेल आणि तुम्ही पण यूज केले असेल. आणि हे पिक्चरचा सीन आहे तो. हे बघा किती सुंदर असा पिक्चरचे सीन आहेत, कशी शूटिंग करायची कसं नाही. हे जुनं हे बघा, हे तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईबर करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
खूप असं छान आहे. Zapurzaमध्ये अवश्य तुम्ही भेट द्या, बघण्यासारखं खूप आहे आणि मन असं प्रसन्न राहील.